ऐकत नाही ती.
बघ नाही हो. माणसं इकडे अकळले, या मुलीला फॅन पाहिजे.
थंडी लागते ना रे बाळा?
नको.
बंद करू का फॅन?
नको.
करते ना.
नाही खेळू देवाला.
बिट्टू यासाठी घरी आहे कारण की तिने 8 दिवसापूर्वी जशा उलट्या केल्या होत्या तशा सुद्धा सकाळी उठून 5 वाजतापासून तर 6:30 वाजेपर्यंत उलट्या केल्या, म्हणून तिला आज घरीच ठेवलं. इथे या दोघांची कसली घाई सुरू होती मला काही समजलं नाही. मी गपचूप रूममध्ये गेली, माझा फेसवॉश केला, इथे जाऊ झाडू मारून लादी पुसत होत्या. नेहमीप्रमाणे आपलं स्किन केअर पूर्ण करून घेतलं, त्यासोबतच बॉडी लोशन, नाश्ता वगैरे झालेला आहे. तोंडामध्ये मुखवास आहे जे जाऊन घरी बनवलंय. अंघोळ नाही काय नाही, मस्त आपलं खेळणं सुरू आहे. बिट्टूचा हालचाल बघितला, किचनमध्ये आली. आज भाजीला काय बनवावं म्हटलं, कारण की रोज हीच झंझट असते डोक्याला. की फ्रीज खोलून बघितलं तर फ्रीजमध्ये दिसले मला दोडके. चला म्हटलं आज डाळ दोडकेच बनवूया. डाळ दोडके मला खूप आवडतात आणि जर डाळ अदरकच्ची ठेवली तर आहा, मग त्याचा मजा तर एकदम दुगना. साध्या व्हेज भाजीला तडका मी अशाच पद्धतीने देत असते. भाजीमध्ये पाणी टाकून जरा भाजी 5 मिनिटं स्लो गॅसवर ठेवली आहे आणि मला लागली भूक. चला म्हटलं काहीतरी खाऊन घ्या. नाश्ता केला होता मी 9:30च्या दरम्यान आणि आता वाजले होते 11. मग दिसला मला पपई. चला म्हटलं आज पपईच खाऊया. तुम्ही विचार करत असाल किती खाय गोबरी आहे, सतत खातच राहते, तर असलं काही नाही. आता हा एवढा मोठा पपई पण मी एकटी खाणार नाही, मी थोडासा पपई खाणार, नाहीतर म्हणाल एवढा मोठा पपई एकटीने गिळला. थंडीमध्ये पपई खाणं ही चांगलीच गोष्ट आहे. त्यासोबत मी त्याची साल पण काढून घेत होती, कारण की बिट्टूला पण मी देणार नाही तर बिट्टूला कसं आहे, त्याला साल असली ना ती अजिबात खात नाही. साल काढून तिला दिलं तर ती लगेच खाते. ती काय, मी सुद्धा लहान मुलांसारखी मलाही साल काढलेलीच पपई खायला आवडते, नाहीतर मला अजिबात आवडत नाही, कारण की ते सर्व खाताना आपल्या अंगावर सांडतं, ते मला अजिबात आवडत नाही. आजकाल मला व्ह्यूज तर भरपूर दिसत आहेत, पण व्हिडिओला लाईक खूप कमी दिसत आहेत. जर का तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच मनापासून आवडत असतील ना तर एक लाईक नक्की करत जा, त्याने कसं मोटिवेशन मिळतं मला आणि अजून व्हिडिओ बनवायची इच्छासुद्धा होते.
कोणी गाडी घेऊन घरी येतात नाही, कोणी गाडी घेऊन घरी येतात घ्यायले. हो दोन पाय टाकून. हा.
आई, आपण जातो सीमा मिकाच्या बर्थडेला.
हा संध्याकाळी.
हो हो काय.
मिकाचा बर्थडे आहे.
मम्मी, आता जाऊ ना मी.
आता काय तर आज
आता नाही ग. हे बघ कसं निघालं बघ.
देव देव ना दे.
ते फाडू नको ती पतंग. अरे तो मुलगा त्या मुलाचे
लाव तुझ्या हाताला. <laughs> पकडलं.
आणि देऊन टाकले.
हुसका करायला येते ती. ती बघ बटरफ्लाय आली आहे.
आई बोलवते बटरफ्लाय. बटरफ्लाय ये लवकर. परवा माझ्या एक व्हिडिओवर कमेंट आली होती, मी असाच ड्रेस वेअर केला होता, त्या व्हिडिओवर कमेंट आलेली की ताई तुम्ही अशा ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसता. ती कमेंट वाचून मला खरंच खूप छान वाटलं आणि ती जेंट्सची नसून लेडीजची कमेंट होती, मग त्याहीपेक्षा मला आवडली. या ड्रेसचा एक व्हिडिओ बनवला आणि ड्रेस रिटर्न करून घेतला. कपडे वगैरे चेंज केले, अंगणामध्ये बसली कारण ऊन होतं, म्हटलं थंडी वाजत होती म्हणून थोडा वेळ उन्हामध्ये बसावं. मग बिट्टूला तर काही शांत जमतच नाही, आली ना तिथे काहीतरी खोडखाड करायला. क्लेचं काहीतरी बनवून आणलंय आतमधून आणि आरूच्या सायकलला लावत होती, जेणेकरून तो त्याच्यावर बसेल आणि तो बसला की ते क्ले त्याच्या कपड्याला लागेल, अशी होती तिची आयडिया. तर असा तर खुरापाती दिमाग आहे माझ्या बिट्टूचा.
ड्रेस बनवते ती तिच्यासाठी.
कोणासाठी ड्रेस बनवते? त्याच्या पतंगचा बनवतेस का ड्रेस? आजपर्यंत आम्ही तर नाही पतंगचा ड्रेस बनवला कधी.
आता ड्रेस बनवते मी. मी आहे रोली.
अच्छा, रोली बनवते पतंगचा ड्रेस. आणि तो कुठं आली? मी अजूनही बाहेरच बसलेली होती ऊन घेत आणि बघत होती माझ्या केसांना. तिकडनं सासूबाई म्हणत होत्या की आता केस हिवाळ्याचे नुसतं उभेच राहत आहेत. मग त्यांना म्हटलं की केसांना आता तेल लावून ठेवावं लागतं. ते म्हणाले मी तेल लावले की माझे केस जास्तच उभे राहतात. बघता बघता 3 वाजले, तेवढा तारूसुद्धा घरी आला. जाऊबाई घ्यायला गेल्या होत्या त्याला सोबत. नवरोबा पण घरी आले होते, त्यांचं सुरू होतं जेवण.
माझ्या गेल्या वर्षी मांजा कुठे नाही, पतंग कोणी फाडली?
तुझी बहीण.
जा दंडा घे, मार तिला. पतंग सोडली ना, खूप इम्पॉर्टंट आहे पतंग, मार तिला.
ह्यांनीच मारतो.
दंडा घे ना मोठा, है ना?
तिच्या ना हा काही करत नाही, उडवत पण नाही. मी फेर फाडून म्हणाले माझे कपडे शिवते, माझ्यासाठी कपडे शिवते म्हणे, माझ्यासाठी कपडे शिवते म्हणे कापडाचे.
ते तुझ्यापेक्षा खेळते ते.
तर आता तुम्हाला घर एकदम सुनं सुनं वाटत असेल ना, तर कारण आता बिट्टू गेली ट्युशनला म्हणून पूर्ण घर शांत आहे. 4:30 वाजत आले. आता माझं एक पार्सल आलं जे माझ्या घरी आलं नाही, माझे मिस्टर घ्यायला गेले होते. तर तो हा पॅन्ट आहे जो मीशोवरून मी परत बोलवला आहे, एवढा छान आहे ना. मी आता जरा याचं ट्राय करून बघते की गेल्या वेळेससारखा परफेक्ट जीन्स मला रिसीव झाला की नाही. तर मी आता जीन्स ट्राय करून बघितला, तर जीन्सची फिटिंग वगैरे व्यवस्थित आहे. तर मी तो ठेवून दिला इथेच. 2 कपड्यांचे व्हिडिओ पण बनवले, ते सुद्धा तिथेच पडलेले आहे. जर आता व्हिडिओ बिट्टू गेली आहे म्हटल्यानंतर घर शांत आहे. थोडेसे माझे 1-2 व्हिडिओ एडिट करते, त्यानंतर त्याच्या घड्या पण करते, कारण संध्याकाळी जे कपडे वाळतात त्याच्या पण घड्या करायच्याच असतात. मग दोन्ही काम सोबत करून घेईल. आणि जाऊ तिकडे मस्त आराम करते. बहुतेक संध्याकाळी नाईट ड्युटी असावी कदाचित, कारण की सकाळपासून ड्युटीला गेल्या नाही तर मग नाईटच असेल. आणि आमच्या सासूबाई जरा गेल्यात बाहेर त्यांच्या कामानिमित्त. आरू दादा बघतोय मोबाईल आणि मी पण बघणार आता मोबाईल.
पण नको देऊ.
मग काय देऊ?
दोन चपात्या घे आणि त्याला जॅम लावून दे. दोन चपात्याला आहे ते फ्रीज मध्ये.
जाम नाहीये. तू तर मला सुखाने बसूच नाही देत रे. तेवढं तर आरू तू काम करू शकतो. आरू जाम लावायचं चपातीला.
तू लावून दे ना मग.
तू काय करतोस?
मी जॅम काढतो फक्त.
संपलं पाहिजे ते 2 दिवसात बेटा. ती खातच नाहीये बिट्टू.
तू
हा, मी तर चालूच आहे. मी तर जेव्हापासून ते मुखवास बनवलं ना, 4-4 5-5 टाईम खात आहे मी. मगाशी जेवण केलं त्यावेळेस 3-4 वेळ खाल्लं आणि अजूनही माझी इच्छा तेच खायचं होत आहे. अरे भाई, ये कौन सा जाम है? अरे रे, अरे रे, खराब झालं की असंच आहे रे. बघ इकडे चेक कर जरा ये, कारण मला माहिती नाही ते मिक्स फ्रूट जाम असं नसते. बघ ना,
उरे मेला आहे का?
हे तर तूप आहे.
अगं मम्मीने जॅम खतम केलं आणि तूप भरून ठेवलं तिच्या.
<laughs> किती खूप वाईट जाम कसं काय आलं, रेड सोडून वाईट कसं आलं. कैसे कैसे लोग रहते हैं यार, जाम के इसमें कौन घी रखता है रे भाई. तेरी माँ है वो, तेरी माँ. अब काय देऊ? चपातीच खा आता.
नाही, भाजी खात नाही.
चपाती खाणार. केळी खा, दूध केळी देऊ का? दूध केळी मिक्स करून.
तीन केला की.
आम्ही लहान असताना जर का भाजी नसेल आमच्या आवडीची बनलेली तर आम्ही नेहमी असं करून घ्यायचो. दूध घ्यायचो, त्यामध्ये थोडासा साखर आणि केळी, केळीचे असे मस्तपैकी स्लाइस बनवून घेतले की त्यामध्ये टाकायचं दूध आणि साखर मस्त मिक्स करायचं आणि ते खायचो. खरंच खूप छान लागते, तुम्ही करून बघा एखाद्या वेळेस जर तुम्हाला भूक लागली आणि काही गोड खायची पण इच्छा असेल. आणि हे हेल्दीसुद्धा राहते. आणि दूध गरम घ्यायचं बरं का, दूध गरम घेतलं आणि आपण ते सर्व मिक्स केलं एकत्र, 5-10 मिनिट मस्त एकत्र केल्यानंतर ते जे बॅटर आहे एकदम घट्ट होतं आणि ते घट्ट झालेलं दूध प्यायला पण खूप मज्जा येते. लाल परीवर बसून पूर्ण स्वेटर घालून आता आम्ही निघालोय बिट्टूच्या फ्रेंडसाठी गिफ्ट घ्यायला, कारण की तिच्या फ्रेंडचा आहे बर्थडे.
मम्मी, तुला हे पाहिजे?
नाही, मला नाही पाहिजे.
हा, हे नवीन आहे.
सर्व नवीन आहे. बर्थडे तिच्या मैत्रिणीचा आणि धडपड मला सुरू होती, काय घ्यावं तर पहिला तर तिथे गेल्यानंतर प्रश्नच पडला. मग शेवटी म्हटलं चला तिच्यासाठी काही पाऊच घेऊया. मग मी पाऊच घेतलं, पॅक पण करून घेतलं. तिथे बिट्टूची मस्ती सुरूच होती, तुम्ही बघतायच. घरी आली, पटकन बिट्टूची तयारी करून घेतली. आज ज्या फ्रेंडचा बर्थडे आहे ना, ती तिची स्कूलचीच फ्रेंड आहे. तर ती स्कूलमधून घरी जात होती तर तिने बिट्टूला सांगितलं की आज संध्याकाळी माझा बर्थडे आहे आणि तिने फ्रॉक घातलेला होता. तिने फ्रॉक घातलेला होता म्हणून मग मी आता मला फ्रॉक घालून पाहिजे म्हणून बिट्टूने हट्ट केला. बाय. <laughs> आईला म्हणा चल ग आई, किती वेळ लावतेस?
नाही, तू ये.
मी नाही येत, आई येत आहे ना तुझ्यासोबत?
नाही.
नाही, जिथे तिथे मम्मी नसते.
आई ये.
बाय.
बाय कर मम्मीला, मी मम्मीला बाय कर.
बाय ना मम्मी.
स्वेटर देऊ का आईचा?
घालून होतो, थंडी आहे ना. नाही म्हणते तिथं.
हो, हात पकडा तिचा. तिच्या फ्रेंडने सकाळी फ्रॉकवर स्वेटर घातलेलं नव्हतं, त्यामुळे तिनेही फ्रॉकवर स्वेटर घातलं नाही, तशीच गेली ती. थोड्या वेळानंतर बड्डेवरून घरी आली आणि मिनू मामाच्या रूममध्ये तिचं काय होतं काय माहिती. आल्या आल्या तिच्या डोरच्या बाहेर उभी राहिली. जोपर्यंत डोर खोलला नाही तोपर्यंत उभीच होती. शेवटी ती रूममध्ये गेली. मी इथे आली किचनमध्ये आणि भाजी बनवायला सुरुवात केली. आज भाजीला मी बनवणार होती टोमॅटोची चटणी आणि मटकीची डाळ रश्याची. आर्यनसोबत खेळत होती हॉलमध्ये, काहीतरी झालं या दोघांचं. त्यानंतर ती रडत माझ्याकडे आली. तिला म्हटलं चल स्वेटर घाला, आपण बाहेर फिरायला जाऊ. कालपासून बिट्टूचे पप्पा आणि मी आम्ही जेवण झाल्यानंतर फेरी मारून येतोय. आज तिला पण सोबत घेतलं. एवढं परेशान केलं ना तिने. तिला तिकडनं घरी आणता आणता माझ्या नाकी नऊ आले. कसं तरी घरी आलो. हळदीवालं दूध बनवून ठेवलेलंच होतं, थंड झालं, सर्वांनी थोडं थोडं पिलं. रात्रीचे 10 वाजले. तर इथेच आपला ब्लॉग संपलाय. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.